नमस्कार. इंदूचा विठूच्या वाडीतील शाळा बांधण्याचा जो काही मनसुबा असतो तो उद्ध्वस्त करण्यासाठी मोठ्या बाईंना थेट आता मोहितरावची मदत घेत असा काही निर्णय घ्यावा लागतो की ज्यातून आता हे फायनल झालेलं असतं की इंदूला जर मात द्यायची असेल तर आपल्याला या विठूच्या वाडीमध्ये एक अशी बाई आणावी लागेल जी पोरांना चांगल्या प्रकारे शिकवेल. आता मात्र थेट अधोक्षच्या मागे मागे करणाऱ्या त्या झिपरीलाच मोठ्या बाईंनी मुलांना शिकवण्यासाठी निवडलेलं असतं. थेट मोठ्या बाई त्या झिपरीशी बोलत असतात, काय ग, तुला माझा मुलगा आवडतो का? त्यावर आता ती झिपरी लगेचच बोलते, हो हो मोठ्या बाई, मला तुमचा मुलगा आवडतो आणि त्याच्याशी लग्न करायला आवडेल मला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं मग तर झालंच, फक्त तुला माझं एक छोटंसं काम करावं लागेल. त्यावर झिपरी म्हणत असते, तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे मी, सांगा काय करू मी? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला फक्त इतकंच करायचं आहे की जी लहान लहान मुलं असतात ना, त्यांना जसं बाई शाळेत शिकवतात तसंच शिकवायचं आहे. त्यावर ती झिपरी म्हणत असते, बस एवढंच? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो आहे ना छोटंसं काम. त्यावर ती झिपरी म्हणत असते, हो. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी थेट विठूच्या वाडीतच जिथे इंदू शाळा बांधणार असते त्याच जागेवर झाडाच्या खाली लहान मुलांची शाळा भरवलेली असते आणि तिथे झिपरीला बाई म्हणजेच टीचर म्हणून उभं केलेलं असतं. आता झिपरी लहान मुलांना शाळा शिकवण्याचं काम हाती घेते आणि अशातच ही बातमी वाऱ्यासारखी आता विठूच्या वाडीत पसरते. आता ही बातमी जेव्हा इंदूच्या कानावर येते त्यावर इंदू स्वतःशी बोलत असते, नक्कीच मोठ्या बाई आणि त्या मोहित्याने सगळं प्लॅनिंग करून हे घडवून आणलं आहे. आणि अशातच आता मोठ्या बाईंना थेट धडा शिकवण्यासाठी इंदूने आता थेट त्यांच्या बेडरूममध्ये शिरत असं म्हटलेलं असतं, काय मोठ्या बाई, मन भरलं का तुमचं? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, कशाबद्दल बोलतेस तू? त्यावर इंदू म्हणत असते, वा वा मोठ्या बाई, म्हणजे सगळं करून सवरून तुम्ही असं दाखवताय की तुम्ही काहीच केलं नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं मला कळून देशील का नेमकं तुला काय म्हणायचं आहे ते? त्यावर मोठ्या बाईंना थेट इंदू म्हणत असते, तुमची हिंमतच कशी झाली, ज्या ठिकाणी मी शाळा बांधणार आहे त्या ठिकाणी त्या झिपरीला तुम्ही लहान मुलांच्या टीचर म्हणून उभं करता आणि झाडाच्या खाली शाळा चालू करता काय? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, एक तर तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, जे काही तुला वाटतंय ना ते मी केलेलं नाहीये.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे हे तुम्ही केलेलं नाहीये? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं हो बाई, हे मी केलेलं नाहीये. त्यावर इंदू म्हणत असते, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चला. त्या झिपरीचे चांगले केसच उपटून काढते आणि तिला या विठूच्या वाडीबाहेर हाकलून देते. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई टेन्शनमध्ये आलेल्या असतात. त्या स्वतःशी बोलत असतात, जर इंदूने असं काही केलं तर माझ्या प्लॅनचे तर 12 वाजतील, काय करू मी आता? आता मोठ्या बाईंना सुचतच नसतं. त्यावर इंदू म्हणत असते, काय झालंय मोठ्या बाई, फसलात ना, अडकलात ना माझ्या जाळ्यात? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ इंदू, एकतर माझी तब्येत बरोबर नाहीये, त्यात तू मला असं काही करायला सांगशील ना तर ते मला शक्य होणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंना आता इंदू म्हणत असते, तुम्हाला काय वाटतंय आणि काय नाही वाटत याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये. मी आत्ताच्या आत्ता त्या झिपरीला थेट या विठूच्या वाडीबाहेर नाही हकललं ना तर नावाची इंदू नाही मी. आणि अशातच इंदू आता त्या भूताच्या मळ्याच्या ठिकाणी निघालेली असते, जिथे लहान मुलांची शाळा मोठ्या बाई आणि त्या झिपरीने आयोजित केलेली असते. अशातच आता थेट मोहित्याला मोठ्या बाई फोन करून सांगतात, बहुतेक आपल्या प्लॅनमध्ये खोडा घालण्यासाठी ती इंदू झिपरीला वाड्याबाहेर काढायला निघाली आहे, म्हणजेच विठूच्या वाडीबाहेर. त्यावर मोहित्या म्हणत असतो, काळजी करू नका मोठ्या बाई, माझे तिथे 2 बॉडीगार्ड ठेवलेले आहेत मी, कोणीही मध्ये येण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या तांगड्या मोडून हातात देतील. त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, अरे वा मोहित शेठ, तुम्ही तर कमाल केली, असं काही केलं म्हटल्यावर नक्कीच त्या इंदूची हिंमत होणार नाही पुढे जाण्याची. आणि अशातच आपण पाहतोय आता झिपरी शाळा घेत असते, तिथे मोठ्या बाईंची ही जी सून आहे इंदू ती पोहोचलेली असते आणि तिने एकच राडा केलेला असतो. ती म्हणत असते, काय गं हे झिपरे, तुझी हिंमत कशी झाली या ठिकाणी शाळा घ्यायची? त्यावर लगेचच आता ती झिपरी म्हणत असते, तू कोण ग मला अडवणारी? त्यावर इंदू म्हणत असते, कोण? आणि लगेचच इंदूने त्या झिपरीची केसच हातात धरलेली असतात आणि खेचत फरफटत तिला आता तिथून बाहेर पाठवण्याचा प्रयत्न करताच त्या मोहित्याचे 2 बॉडीगार्ड समोर आलेले असतात. ते म्हणत असतात, ए पोरी मागे हो चल. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, तुम्हाला काय वाटलं, अशा कसरती करून बॉडी फुगवाल आणि माझ्यासमोर येऊन मला घाबरवाल, तर घाबरण्यातली इंदू नाहीये मी, लांब व्हायचं माझ्यापासून. त्यावर लगेचच आता त्या बॉडीगार्डना सुद्धा कळून चुकलेलं असतं, या इंदूशी पंगा म्हणजे ही इंदू आपल्याला करू शकते येत्या काळात दंगा. आता अधोक्षजला जसं कळतं की इंदू त्या झिपरीला हाकलण्यासाठी त्या ठिकाणी गेली आहे, अधोक्षज देखील तिथे पोहोचतो आणि लगेचच आता पाठून आलेल्या मोठ्या बाईंनी अधोक्षजचा हात धरत त्याला मागे केलेलं असतं आणि मोठ्या बाई म्हणत असतात, अधोक्षज काय चालवलेस तू, का असं वागतोयस तू? अरे तुला लहान मुलांच्या भवितव्याची काळजी नाहीये का? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई मी तुला चांगलंच ओळखतो, तुझ्या मनात काय चाललंय ना हे न कळण्या इतका दुधखुळा नाहीये मी. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, आपल्यामध्ये जे काही आहे ना ते आता आपण इथे कुरगुड्या करून बाहेर काढायला नको. त्यापेक्षा मुलांच्या भवितव्याचा विचार आपणच केला पाहिजे ना. आपणही या समाजाचं देणं लागतो. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, हो, प्रत्येक व्यक्ती समाजाचा देणं लागतो, पण एक सांगू का आई तुला, तू या समाजासाठी कधीच देणार नाही, तर समाजाकडून ओरबड घेणार बाई आहेस तू. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तोंड सांभाळून बोल, आईशी बोलतोयस तू तुझ्या. माझा या विठूच्या वाडीत मान आहे, मोठ्या बाई म्हणतात मला. आणि लगेचच इंदू म्हणत असते, मोठ्या बाई फक्त नावाला मोठ्या बाई आहात तुम्ही, कर्तृत्व तुमचं अगदीच छोटं आहे आणि नाही म्हणायला तर तुमचं कर्तृत्वच नाहीये. आता मोठ्या बाईंचा सणसणीत असा अपमान इंदूने त्या चार लोकांसमोर केल्यामुळे मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, इंदू जास्त शहाणपणा करशील तर इथल्या इथे लोळून काढीन तुला. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई माझ्यामध्ये तेवढी तदबी आहे म्हणून मी आत्तापर्यंत शांत आहे, नाहीतर या तुमच्या वाक्याला इथेच कुरघड्या करून फिरून टाकली असती मी. त्यावर लगेचच आता थेट अधोक्षज म्हणत असतो, इंदू आपलं काम झालंय ना, आपण निघूया. आणि इंदूने आता त्या झिपरीला फायनली म्हटलेलं असतं, पुन्हा जर या विठूच्या वाडीत दिसलीस ना तर तुझ्या तंगड्या तोडून गळ्यात बांधीन मी. आणि अशातच आता झिपरी तिथून चालती पडते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मोठ्या बाईंसाठी पुन्हा एकदा झिपरी उभी राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.